खोलका पलका ढेर।
हे सर्व साहित्य नवीन आणलं का?
हेच खोली घेते काय सगळे नवीन आहे.
इकडे तोंड करा हा, पूर्व बाजूला.
हम्म, तिकडेच आहे ना.
आपले कामाला प्रत्येक वेळेस साहित्य नवीनच आहे.
एक मशीन तो बढ़िया
पावर चार्ज बहुत
सिलेंडर वो सब बंद होता।
ये वाला कंपनी हमको
आले का भाऊ तुम्ही?
हो, आलो ना.
तुमचे माणसं नाही ना आले अजून.
हम्म, नाही आले.
हे बघ इथं तांदळ तांदळाचे दाणे.
इटाले मामा साफ हो गया सब चीज.
ले का करबे?
मुझे जमीन निकालना
काय केले?
और फोड़ने के लिए.
काय?
टाइल्स पे आएगा ना?
फुटल बिटल.
टाइल्स कुठं?
हां,
हम्म.
हमारे उधर ऐसा होता है. मला वाटलं उलट का काय, प्रत्येकाची हे असते. हां, ते आपल्या इकडं उलट आहे.
कुमार.
वीट पाय.
बस बस. मोबाईल और बस थोड़ा खींच के दे या तो ये नहीं दबा रहा हूँ.
नहीं।
ये ना मतलब ना.
हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी व्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. तर आत्ताच तुम्ही बघितली इथं पूजा झाली आहे, तर ती पूजा तर ती पूजा झाली आहे प्लास्टरची. आजपासून प्लास्टरला सुरुवात झाली आणि हे ग्रेनाईट पण कट करायला सुरुवात झाली. खिडक्यांना, खिडक्या, दरवाजांची फ्रेम, किचन, त्यानंतर रॅक मांडणी, हे सर्वच कामं सुरू झाले. इथं प्लंबिंगचं पण काम चालू आहे, तर लाईट फिटिंगचं म्हणजे काम चालू आहे ते पण एकीकडे. सर्व कामं एकदमच सुरू झाले आणि पाऊस पण इतका पडू राहिला आहे का आमच्या इकडे ना मुसळधार पाऊस आहे. तर हे बघा इथे ना ही लाईट फिटिंगचंच काम चालू आहे आणि ग्रेनाईट पण कट करून आणि ते पण लावायचं काम चालू आहे.
एकीकडे खिडक्या फिटिंगचं पण काम चालू आहे, म्हणजे ग्रिल फिटिंग करायचं काम चालू आहे. तर ग्रिल बनवून आणले आणि ते आता फिटिंगचं काम चालू आहे. तर सर्व कामं एकदमच आहे आणि एवढा पाऊस पडतो ना का पूर्ण भिंती एकदम ओल्या चिंब झालेल्या आहे. विटांमधून पाणी पाझरू राहिलं, एवढ्या विटा ओल्या झाल्या आहे. आता इथं ग्रेनाईट फिटिंगचं काम चालू आहे. बघा खिडक्यांना ग्रेनाईट बसलं आहे, एकदम मस्त अशी बॉक्स खिडकी दिसते, एकदम छान खिडकी दिसते. माझ्या पूर्ण घराला सर्व खिडक्या अशाच आहे, ग्रेनाईटची फ्रेम बनवून लावलेली आहे आणि त्याच्यामुळे ना खिडकी दिसताना पण एकदम सुंदर आणि छान दिसते. म्हणजे कसं खालची साईड आहे ना ते आपल्याला स्वच्छ पुसता येते आणि प्लास्टर असलं ना तर ते धूळ वगैरे तिच्यावर तशीच असते. मग अशी ग्रेनाईटची केली ना का आपण ज्या वेळेस फरशी पुसतो ना त्यावेळेस एकदम क्लीन आणि स्वच्छ होते. इथं तुम्ही बघाल तर प्रत्येक रूममध्ये रेती नेऊन ठेवलेली आहे, चाळलेली रेती आहे प्लास्टर करायला. आता मधली पण बाजू प्लास्टरची सुरू होणार आहे आणि बाहेरची पण, दोन्हीकडे पण प्लास्टर चालू होणार आहे. तरी बघा किचन आहे आणि खूप मोठे मोठे किचन पण आहे. आज कमीत कमी तेरा ते चौदा मजूर आहे, नुसतेच मजूर तेरा चौदा आहे. तर सर्व रेती आहे ना चाळलेली जी खाली आहे ना ती वरती व्हायचं काम चालू आहे. प्रत्येक रूममध्ये रेती नेऊन ठेवायचं आहे. आणि वरती तुम्ही हा पसारा बघा किती पसारा आहे. हा सर्व पसारा विटांचे तुकडे वगैरे हे सर्व खाली नेऊन टाकायचे, सर्व वरती रिकामं करायला लागेल हे सगळं प्लास्टर वगैरे. आणि ही रेती ना ही वरती घ्यायला व्हायला घेतले का वरतून खाली उतरायचे प्लास्टर करत ना, तर सर्व घरामध्ये रेती रेती रेतीचे ढीग मारून ठेवलेले. हे बघा इथं टॉयलेट बाथरूमचं प्लास्टर झालंय आणि आता याच्यावरती टाईल्स बसवायला लागेल. इकडची बाजू एक एक हात झालाय प्लास्टरचा, आता दुसरा फायनल बाकी आहे. आणि ही हां बोलो ना
भाभी वो जो भिखारी है उन लोग के साथ उनको भी लगा दो मेरे को.
कोण से आता एक दोन ट्रिपा वाहून झालं ना का ताई जरा वेळात आता जेवायला बस. हा एवढं झालं का भैयाचं, मग जेवण करायला बस. हा बघा बाहेरचं वातावरण किती मस्त आणि फ्रेश असं वातावरण आहे. छोटू हो नीचे रखने की. इथं सिमेंट ठेवलंय, कोरडी जागा आहे तिच्यामध्ये. आणि इकडे हे सर्व रूम स्वच्छ केले आहेत, साफसफाई करून झाली रूमची.
येऊन द्या, येऊन द्या.
नेरूच्या गोणी मागवल्या आहेत, तर ते आलेले आहे. डायरेक्ट ओला भिजलेला नेरू आहे हा. शिंदे पळशावरून मागवले आहे हे नेरूच्या गोणी, ते आलेले आहे बघा. ते पातळ असं लिक्विड सारखं आहे, ओलं आहे ना, त्याच्यामुळे ते हल. आता घराच्या कामासाठी ना इथे नेरूच्या गोणी मागवल्या आहे, पन्नास पन्नास किलोची एक बॅग आहे. तर ते तयार केलेली पेस्ट केलेला नेरू आहे. तर शिंदे पळशावरून मागवल्या ह्या गोण्या सर्व काही, आणि पंचेचाळीस नाव मागवल्यात. हां, पंचेचाळीस गोणी मागवल्यात बघा, पेस्ट आहे त्याची. दरवेळेस आम्ही काय करायचो का सुका नेरू मागवायचो, म्हणजे अशी पावडर आणि मग पाटीत घेऊन आहे ना मिस्त्री अशी त्याची पेस्ट बनवायचे. तर आता ह्या वेळेस आहे ना डायरेक्टच तयार केलेला मागवला आहे, त्याच्यामुळे आता काही पेस्ट वगैरे करायची गरज नाही. फक्त पाटीमध्ये काढून आणि त्याच्यात सिमेंट टाकून.
गाडी ओली. हा ठीक आहे, चालेल. वीस त्याच्याकडे वीसच आहेत आता.
आज नको, आज आज
तो म्हणतो मग अं, उद्या नाही मला येणार.
मग घेऊन टाका.
हा
हळूच हळू. किती राहिले भाऊ? Okay okay.
का माहिती व्हिडिओ मध्ये काय काय त्याच्यात?
हा नाही, असू द्या, मी थोडं तयार होऊन म्हटलं असतं तुम्ही मला सांगितलं. ते परत याच्यामध्ये ना बरं नाही वाटणार असं.
लाईव्ह प्लास्टर नाही का? रेडी आहे, लगेच यूज करायचं.
हो हो.
तयार केले पेस्ट.
पेस्ट आहे ना त्याच्यामुळं. हां, पेस्ट असल्यामुळं ते लगेच लावता येतं. ती पावडर असल्यावर जरा ते मिक्स करायला लागत आहे ना पाणी टाकून. सावकाश सावकाश. झाले का? माझं चाललंय बाहेरचं काम, जे काही सिमेंटच्या गोणी वगैरे जे आलेले आहे ना ते उतरून घ्यायचं काम चालू आहे. तर किचनमध्ये थोडेसे भांडे पडले होते, तर भांडे ना दीदीने घासायला घेतले. इथं बघा दीदी किती स्पीड ना <laughs> पटपट भांडे घासू राहिले. त्याच्यानंतर आहे ना तिनं बेसिंग वगैरे एकदम स्वच्छ आणि क्लीन. आता इथं बेसिंग एकदम स्वच्छ करून घेतलं आहे. तर आता हे आहे बेसिंग स्वच्छ करण्याची पावडर ड्रेनेजची. तर आता इथे ना दीदीनेच ते बेसिंग पण स्वच्छ करायला घेतलं आहे. कसं जो पाईप असतो तर तो आपण आहे ना स्वच्छ करू शकत नाही, आपला हात जाऊ शकत नाही किंवा व्यवस्थित स्वच्छ होणार नाही. तर मग ही पावडर किराणा दुकानात पण मिळेल किंवा मॉलमध्ये कुठे ऑनलाईन पण मिळू शकते. तर दीदीनेच हे दोन पॅकेट आणले होते आणि आत्ता आहे ना हे पूर्ण एक पॅकेट आहे ना ह्या बेसिंगमध्ये टाकलं आहे.
आता त्या पावडरवरती थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि अर्धा तास आहे ना ते तसंच ठेवलं. तोपर्यंत मग आम्ही काही बेसिंगचा वापर वगैरे केला नाही. त्याच्याने काय होतं, पूर्ण पाईप स्वच्छ आणि क्लीन होतं. त्याच्यामध्ये जी काही घाण वगैरे थोडंफार खरकटं वगैरे चहा पावडर वगैरे जाते ना, ते सर्व स्वच्छ झालं. आणि आपले हात वगैरे त्या पावडरला लावायचे नाही आहे, तर हाताचा वापर नाही करायचा, फक्त पॅकेट असं टाकून द्यायचं आहे, पण पावडरला आपला हात लावायचा नाही आहे. तर आता वॉश बेसिंगमध्ये पण तिने तसंच केलं आहे, हे पण अर्धा तास तसंच ठेवलं आहे आणि त्याच्यानंतर आहे ना स्वच्छ घासून घेतले तर एकदम मस्त आणि छान निघाले. त्याच्याने काय होतं, झुरळ वगैरे पण आपल्या किचनमध्ये होत नाही. आता इथं अर्धा तास झाला आहे, बेसिंग एकदम स्वच्छ आणि क्लीन झालं आहे. तर आता आहे ना कमीत कमी एक पातेलं भरून पाणी ओतलं आहे दीदीने बेसिंगमध्ये आणि तिचे तिनेच हे दोन्ही पण बेसिंग एकदम स्वच्छ आणि क्लीन केलं आहे. तर आता बघा पाणी ना एक झटकन जाऊ राहिलं आहे बेसिंगमधून आणि पाईप पण एकदम मोकळे झाले, त्याच्यातली घाण वगैरे सर्वच काही निघून गेलेलं आहे. तर आता दोन्ही बेसिंग तिने एकदम क्लीन आणि स्वच्छ केलं. तर हे असे काही कामं तिला आवडतात करायला छोटे मोठे. आजचा दुसरा दिवस आहे. सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे तर इथे ना मी देवपूजा करायला घेतली आहे. मस्त अशी देवांच्या आंघोळ वगैरे घालून बाहेरून मस्त असे फुलं तोडून आणले, छान असे झाडांना टगरीचे फुलं आले. तर मस्त आता इथं मी देवपूजा केली, देवांची आंघोळ घातली आणि देवांना फुलं वाहिले. तर इथं तुपाची पण निरंजनी लावली आणि तेलाची पण निरंजनी लावली आहे. तर अशी केली आजची देवपूजा, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. जमिनी तेल डब्बा आणलाय. मागच्या वेळेस कोणता होता रे बाळा? काढ रे दादा काढ. मागच्या वेळेस दुसरा होता. मी काय करते, प्रत्येक महिन्यात वेगवेगळे तेल डब्बे वापरते. तर ह्या वेळेस आहे ना कॅनचा आहे, म्हणजे प्लास्टिकचा डब्बा आहे. उचल. कॉक आहे का याला? नाही, कॉक नाही याला, याला नाही कॉक. हे बघा पंधरा लिटरचा आहे,
नको पुढे तो.
जमिनी सनफ्लावर. तो गोलचे गोल तेवढा राऊंड कापून घ्या.
थांबा, मी काय.
आज सोफ्याचे कवर बदलले आणि मशीनला धुवायला टाकले आणि दुसरा जोड सोफ्यावर अंथरून दिलाय. तर चला आता ह्या व्हिडिओचा मी एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.